नीरा नदीत पोहायला गेलेल्या तिघांपैकी एका तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे.
माळशिरस तालुक्यातील सराटी अकलूज येथील नीरा नदीच्या पाण्यामध्ये पोहण्यासाठी गेलेल्या तिघा मित्रांपैकी एक जण वाचला असून एक जण मृत्यू पावला, तर एकाचा रात्री उशिरापर्यंत शोध घेण्याचं काम सुरू होतं. मंगळवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली आहे. रात्री उशिरापर्यंत अकलूज पोलीस ठाण्यामध्ये या घटनेची नोंद झाली नव्हती. अनिकेत उर्फ निखिल कुंडलिक जाधव वय 20 असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे, तर मरीबा औदुंबर काळे वय 21 असं वाचलेल्या तरुणाचं नाव आहे, तर प्रकाश चंद्रकांत वाडेकर वय 20 याचा शोध सुरू असल्याचं सांगण्यात आलंय. नीरा नदीच्या पात्रामध्ये अकलूज येथील वडार गल्लीत राहणारे मरीबा औदुंबर काळे, अनिकेत उर्फ निखिल कुंडलिक जाधव आणि प्रकाश चंद्रकांत वाडेकर हे तिघे मित्र मोटारसायकलवर पोहण्यासाठी गेले होते. यापैकी केवळ मरीबा काळे याला पोहता येत होतं, तर अनिकेत आणि प्रकाश हे पोहण्यास नदीत उतरले. यापैकी प्रकाश वाहून जाऊ लागल्यानं त्याला वाचवण्यासाठी अनिकेत गेला असता दोघेही खोल पाण्यात बुडाले. मरीबा काळे हे दृश्य पाहून तेथेच बेशुद्ध पडला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक भानुदास निंभोरे आणि त्यांचे सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन जनरेटरच्या उजेडात रात्री उशिरापर्यंत नीरा नदीच्या पात्रात शोध घेतला. तो सापडला नाही.
TNS Fitness, the best rated excellence, best business award of 2024. It's TNS Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style. We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers, and much more. Our timings are 5:30 a.m. to 10:30 p.m., 11 a.m. to 1:30 p.m. It's only for females batch. We give exclusive offers for students. For offers, contact 8055509999. Get 3 months, 6 months or 1 year package and get 1 month free. Believe in fitness, believe in TNS. Our address, Old WIT College, New Pachapet, Sholapur.